अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी आणली आहे. बघा, आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की दहा तारखेपर्यंत आपला सर्वांचा पगार होतोच. तर कसं असतं ना, बऱ्याचशा कंपनींमध्ये किंवा बऱ्याचशा ठिकठिकाणी दहा तारीख प दहा तारीख ही अशी एक तारीख असते जोपर्यंत आपला मागच्या महिन्यात केलेलं जे काही काम असतं ते आपल्याला पगार स्वरूपात दिलं दिलं जातं. पण काही कारणाने काय होतं ना की महिन्याची दहा तारीख आली नाही की पगारची तर आपल्याला अपेक्षा असतेच असते, पण त्याचबरोबर कितीतरी खर्चसुद्धा आपल्यासाठी वाट बघत असतात. म्हणजे जर का घरातली गृहिणी असेल तर किराणा माल, दुधाचं बिल, ह्याचं बिल, त्याचं बिल, किंवा घरातला मग कर्ता पुरुष असेल तर घ घराचं भाडं, त्याचबरोबर घर घेतलेलं असेल तर लोन, हप्ते फेडे फेडायचे जे असतात, ते सगळ्या गोष्टी बघा मागे लागलेल्याच असतात. म्हणजे ते आपण वाटच पगाराची अशा पद्धतीने बघतो ना की अरे कधी तो पगार येईल आणि कधी मी तो पगार माझ्या सगळ्या बिलांमध्ये, मला लाईट बिल भरायचं आहे, मला हे करायचं आहे, मला मला अशा काही गोष्टी करायच्या आहेत. तर अशा वेळेस काय होतं ना, आपण खूप खच्ची होऊन जातो. म्हणजे जेव्हा आपला पगार, बघा आजकाल भरपूर ठिकाणांनी भरपूर पैसा कमवता येतो, पण ठराविकच व्यक्ती अशा मार्गाला जाऊन भिडतात जिथे त्यांना त्यांच्या मनासारखा पगार मिळतो. पण आज आपल्या आपल्याच देशात असे भरपूर लोकं आहेत ज्यांना अजूनही त्यांच्या मनासारखा पगार मिळत नाही आणि त्यामुळेच तो त्या तो दिवसभरासाठी किंवा महिन्याभरासाठी तो टिकत नाही. त्यामुळे आजकाल महागाईसुद्धा एवढी वाढलेली आहे ना की आपण त्यासाठी काही एक करू शकत नाही. मध्यमवर्गीय लोकांसाठी तर हे एक अडचणीचंच काम आहे. तर बघा, त्याचमध्ये कसं असतं ना की जो काही पगार आपल्या घरी येतो ना, आपल्याला असं वाटतं की तो टिकावा, तो घरातच राहावा. बरं, त्याचबरोबर आपल्या भरपूर साऱ्या सेविंग्ज व्हाव्या, कारण खूप महत्त्वाचं आहे सेविंग्ज. कारण कसं असतं, आपल्याला पुढच्या आयुष्यात बरीचशी गोष्टी करायच्या असतात, आपल्या आपल्या परिवारात आपल्याला चांगल्या गोष्टी घडवायच्या असतात, आपल्या मुलाबाळांसाठी काहीतरी सेव्ह करून ठेवायचं असतं. पण दिवसभराचा, महिन्या महिन्याभराचा खर्चच असा पुरत नाही ना की अगदी शेवटच्या वेळेस आपल्याकडे पैसेच उरत नाही. आणि अशा वेळेस आपण काय करावं, कोणत्या गोष्टी कराव्या? तर बघा, अध्यात्माकडे सुद्धा थोडंसं वळालं ना की नक्कीच गरजेचं आहे. बघा, इथे तुम्हाला असं कोणतेही उपाय, तोडगे, सेवा करताना मला एवढंच तुम्हाला म्हणायचं आहे की तुमचं काम, तुमचं कार्य, तुमच्या कष्टाला कुठल्याही प्रकारचा पर्याय न बघता ते तर तुम्हाला करायचंच आहे. तुमचे कष्ट तर तुम्हाला सुरू ठेवायचेच आहे, त्यामध्ये वेगळे वेगळे बदल तर तुम्हाला नक्कीच करायचे आहे. पण ही एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या कष्टाला जर का एक छोटीशी छोटीशी आपण म्हणतो ना की एक अशी एक आपल्याला ब्लेसिंग मिळाली किंवा अशी एक गोष्ट मिळाली ज्याच्याने आपल्याला एक पॉझिटिव्हिटी मिळेल आणि जे काही आपण काम करत आहोत ते चांगल्या ऊर्जेने करावं, म्हणजे आपल्याला आपल्या भविष्यात चांगल्या गोष्टी करता येईल. तर त्यासाठी बघा आज खूप छान छोटासा अगदी महत्त्वाचा आणि खूप रोजच्या नित्यनियमात तुम्ही करू शकता असा एक उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. साधा सोपा उपाय आहे, नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच याने फायदा होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, उद्या आहे शनिवार, तर उद्या शनिवारपासून तुम्हाला एक साधा सोपा उपाय हा करायचा आहे की तुम्हाला तुमच्या देवघरात जर का मारुती रायाचा फोटो असेल तर नक् तर चालेल, किंवा ना नसला तरीही काहीही हरकत नाही. फक्त तुम्हाला एका एका मातीच्या दिव्यामध्ये, छोट्याशा पंतीमध्ये, जी मातीची पंती असते दिवाळीत आपण जी वापरतो तशी पंती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्या मोहरीच्या तेलात लांब वात तुम्हाला टाकायची आहे आणि त्या मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला लावून मारुती रायाचं स्मरण तुम्हाला रोज करायचं आहे. मारुती रायाचं स्मरण करताना तुम्ही मारुती रायांचा कुठलाही एक मंत्र म्हणू शकता एकशे आठ वेळा, किंवा तुम्हाला जसा वेळेअभावी तुमच्याकडे जसा वेळ असेल, जशा गोष्टी असेल तसं तुम्ही करू शकता. तर अकरा वेळा, एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा, कितीही वेळा तुम्ही एखादा कोणताही मंत्र ओम हन हनुमंते नमः हा म्हणू शकता. आणि त्याचबरोबर मारुती स्तोत्र आणि हनुमान चालिसाचं पठण तुम्हाला करायचं आहे. ह्या ह्या तीन गोष्टी केल्याने रोजच्या नित्यनियमाच्या सेवेमध्ये या तीन गोष्टी केल्याने मारुती रायाचं स्तोत्र, भीमरूपी महारुद्रा आणि हनुमान चालिसाचं पठण आणि अकरा वेळा जरी तुम्ही मंत्राचा जप केला तरीही चालेल. एकदा करून बघा, तुम्हाला अगदी पंधरा दिवसात भरपूर छान रिझल्ट्स येतील आणि त्यातनंही उपायमधला खूप छान रिझल्ट येईल. तर हे तुम्हाला दिवसभरात संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही वेळेत तुम्ही करू शकता. आवर्जून ही सेवा करा. घरातल्या कुठल्याही व्यक्तीने केली तरीही चालेल. बायकोनी आपल्या नवऱ्यासाठी, मुलांसाठी, कोणासाठीही, म्हणजे आईने मुलांसाठी वगैरे केली तरीही चालेल, पण नक्की करा. ह्याचे फायदे नक्कीच लवकर तुम्हाला मिळतील. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ मिळण्यासाठी आणि ते बघण्यासाठी. तर चला हा उपाय आवर्जून करा, कोणीही केला तरीही चालेल आणि त्याचबरोबर हा उपाय केल्यास तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. असा अनुभवसिद्ध उपाय आहे, खूप महत्त्वाचा उपाय आहे, नक्की करा, रिझल्ट्स नक्की तुम्हाला मिळतील. तर चला परत भेटूया अशाच एका छानशा माहितीमध्ये छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.